नमस्कार, मी Dr Pandhari Uttamrao Ingle, Gangai Hospital Ayurvedic Panchakarma Neuro and Spine Care Centre Chikhli आपल्या YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आले होते त्यांनी देशाची सेवा केलेली आहे. फौजमध्ये त्यांनी खूप जास्त सर्व्हिस दिली होती आणि ज्यावेळेस आपण याच्यामध्ये सर्व्हिस देतो तर बर्फाळ प्रदेशात राहण्यामुळे वाताचा खूप त्यांना त्रास होता आणि त्यांचे गुडघे, दोन्ही गुडघे खूप दुखायचे, त्यांचे मानेत गॅप होता, कमरेत गॅप होता, चालताना उठताना बसताना खूप त्यांना खूप त्रास, असंख्य भयंकर वेदना त्यांना व्हायचा, हातवरती सुद्धा त्यांना जात नव्हता. अशात आपल्याकडे आले असता आपण त्यांना पंचकर्म न्यूरोथेरपीबद्दल समजून सांगितलं आणि त्यांनी लगेच 7 दिवस पूर्ण थेरपी आपली व्यवस्थित केली आणि यांना त्यांना कसं वाटतं, त्यांना काय काय त्रास होता त्यांना आपण विचारूया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा काय का तुमचं?
माझं नाव वसंत अवसरमोल, माजी सैनिक. मी 24 वर्षे नोकरी केलेली आहे आणि माझे गुडघे आणि मान हे जास्त तकलीफ देत होती आणि माझी पाठसुद्धा परेशानी करत होती जास्त. मी इकडे तिकडं पुष्कळ फिरलो पण काही फरक पडला नाही आणि मला आपल्या डॉक्टर साहेबाचं नाव माहीत पडलं गंगाई हॉस्पिटलमध्ये, त्यामुळं मी इथं आलो आणि साहेबांना 7 दिवस माझी चांगली सेवा करून मला एकदम फिट केलं. टोंगळे बरे लागतात, पाठ बी बरी आहे आणि मान बी चांगली झालेली, कंबर बी चांगली झाली आहे.
मग ते कंबरचा जो त्रास होता तो कसा आहे? असं बसू शकत होते तुम्ही?
नाही नाही, बिलकुल नाही बसू शकत नव्हतो. टोंगळे बी फोड करत नव्हतो, आता फोड करू शकतो, मांडी घालू शकतो. चांगलं मला ट्रीटमेंट दिलं साहेबाची मेहरबानी, धन्यवाद.
तर असे कोणी रुग्ण असतील जे वाताने त्रस्त असतील, गुडघेदुखीने त्रस्त असतील, कमरेतला गॅप असेल, मानेतला गॅप असेल आणि कोणतीही वाताची समस्या असेल तर आपल्या आयुर्वेदिक पंचकर्म तसेच ॲडव्हान्स न्यूरोथेरपीद्वारे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं यावर त्वरित आराम सुद्धा मिळतो आणि हा लॉंग लाईफ पर्यंत राहतो. कोणत्याही प्रकारे तुम्हाला स्टेरॉइड किंवा पेन किलर खाण्याची गरज त्या ठिकाणी पडत नाही आणि सोबत व्यायाम सुद्धा महत्वाचा आहे, तर व्यायामाचं पण महत्व.
या तुम्ही इथं, हां, पण तुम्ही जरूर इथे या. इकडे तिकडे फिरल्यापेक्षा मी बी पुष्कळ फिरलो पण तिकडे काही फायदा झालेला नाही, म्हणून मी इकडे साहेबाजवळ गंगाईमध्ये आलो चिखलीमध्ये आणि माझं मस्त झालं, एकदम फिट. जय हिंद.
जय हिंद, धन्यवाद.
झालं सर.